Hello everyone, Divyas quick recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तरी आज आपण मस्त पुण्याची फेमस चितळे बंधूंची बाकरवडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे एका परातीमध्ये घेऊ 2 कप मैदा आणि 4 चमचे बेसन. यामध्ये आपण ॲड करू चवीनुसार मीठ आणि हे संपूर्ण साहित्य छान असे एकजीव करून घेऊ. त्यानंतर 2 चमचे तेल इथे मी छान असं कडकडीत गरम करून घेतलं आहे, ते आपण या बाकरवडीवर ॲड करू आणि छान असं पिठाला चोळून घेऊ, जेणेकरून आपली बाकरवडी छान अशी खुसखुशीत होईल. हाताने पीठ छान असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल संपूर्ण पिठाला लागलं जाईल. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा बनवून घेऊ. ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो अगदी त्या पद्धतीनेच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी संपूर्ण पीठ छान असं मळून घेतलं आहे. तरी झाकून याला 10 ते 15 मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवू. पीठ आपलं भिजतंय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी पॅन एक गरम करून घेतला आहे. त्यामध्ये ॲड करूया 2 चमचे जिरं आणि 1 मिनिटभरासाठी जिरं आपण परतून घेऊ. यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत 4 चमचे पांढरे तीळ आणि तीळ सुद्धा 1 ते 2 मिनिट आपण परतून घेऊ. तीळ छान असे परतले गेले आहेत. तरी आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत 5 ते 6 चमचे सुक्या नारळाचा खीस, तो सुद्धा आपण परतून घेऊ.
खोबरं छान असं रंग बदलेपर्यंत इथे मी परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण ॲड करूया अर्धी वाटी कोथिंबीर. कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून सुकवून घेतली आहे. यामध्ये जरा सुद्धा पाण्याचा अंश नाही. आता हे संपूर्ण साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे मी संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. तर यामध्ये ॲड करूया 2 चमचे धनेपूड, 2 चमचे गरम मसाला, एक छोटी वाटी शेव. ही शेव मी घरीच बनवली आहे, तुम्ही बाजारातली सुद्धा शेव वापरू शकता. 2 मोठे चमचे लाल तिखट. तिखट आपल्याला जास्त वापरायचा आहे. मस्त आणि झणझणीत असा हा मसाला आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. 2 चमचे साखर आणि थोडंसं चवीनुसार मीठ. आता हे संपूर्ण साहित्य मिक्सरला फिरवून घेऊ. इथे मी संपूर्ण मसाला छान असा मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. इथे पीठ सुद्धा चांगलं भिजलं गेलं आहे. तरी याला एकदा मळून घेऊ. आणि आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. असा आपण पिठाचा एक गोळा घेऊन थोडंसं असं मैद्याच्या पिठामध्ये डीप करून जशी आपण पातळ चपाती लाटतो अगदी त्या पद्धतीनेच आपण हे लाटून घेणार आहोत. इथे मी पातळ अशी पोळी लाटून घेतली आहे. तरी याला मी आता स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेणार आहे, जेणेकरून भाकरवडीचा शेप छान येईल. तुम्ही नाही कट केलं तरीही चालेल. आता आपण यावर चिंच गुळाची चटणी पसरवून घेणार आहोत. इथे मी चिंच रात्रभर भिजत घालून त्यामध्ये सकाळी गूळ, लाल तिखट, मीठ घालून छान असं शिजवून मिक्सरमधून त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आहे. संपूर्ण बाजूनी ही आपल्याला पसरवून लावायची आहे. त्यानंतर यावर आपण तयार केलेला मसाला पसरवून घेऊ 1-2 चमचे. भरपूर असा मसाला आपल्याला यामध्ये वापरायचा आहे.
वरून टाकूया थोडीशी शेव आणि लाटण्याच्या मदतीने आपण याला थोडंसं प्रेस करून घेऊ. आता आपण याचा हलक्या हाताने असा रोल बनवून घेऊ. पहिली बाजू आपल्याला थोडीशी अशी प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला रोल तेलामध्ये सोडल्यानंतर निघणार नाही. आणि यानंतर आपल्याला गोल फिरवत या पद्धतीने रोल करायचा आहे. या साईडची सुद्धा शेवटची बाजू छान अशी आपल्याला प्रेस करून घ्यायची. मस्त असा आपला एकसारखा असा रोल झाला आहे. तरी याला आता आपण कट करून घेऊ. पहिल्यांदा त्याच्या पहिल्या एजेस कट करून घेऊ आणि हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी संपूर्ण भाकरवडी छान अशा कट करून घेतल्या आहेत. तरी याला हातावर घेऊन असा थोडासा आपण गोल शेप देऊन याला अशा चपट्या करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपण संपूर्ण भाकरवड्या बनवून घेऊ. या पद्धतीने इथे मी सगळ्या भाकरवड्या बनवून घेतल्या आहेत. तरी आता तळून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल तापलं आहे तरी गॅसची फ्लेम आता आपण लो करून यामध्ये भाकरवडी सोडून घेऊ. लो फ्लेमवरती आपल्याला भाकरवडी तळून घ्यायची आहे.
7 ते 8 मिनिट आपण लो फ्लेमवरती हलकासा रंग बदलेपर्यंत छान अशी बाकरवडी तळून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असा भाकरवडीला रंग आला आहे. तरी आता आपण गॅस मोठा करायचा आहे आणि 1 मिनिटभर आपण मोठ्या गॅसवर भाकरवडी तळून घेणार आहोत, जेणेकरून ती छान अशी क्रिस्पी होईल. मस्त अशा बघता क्षणी खाऊ वाटतील अशा आपल्या भाकरवडी रेडी झाल्या आहेत. तरी यांना काढून घेऊ. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी भाकरवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.